शिरपूर तालुका पोलिसांनी मानवी मेंदूला गुंगी येणाऱ्या प्रतिबंधित अफूची वाहतूक रोखत मध्य प्रदेशातील दोघांना बेड्या ठोकल्या विशेष म्हणजे आरोपींनी पुष्पा स्टाईल वाहनात विशेष कप्पा बनवून त्यात अफू लपवला होता व संशयाने येण्यासाठी वाहनात लसणाचे पोते रचण्यात आले होते मात्र गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी चालक व वा वाहकाचे मनसुबे उधळले कृपाल सिंग उमेदसिंग राजपुरोहित व पस्तीस डोली पाच पदरी जिल्हा बारमेर राजस्थान हल्लीमुक्काम नाकोडा स्वीट येवला जिल्हा नाशिक व रघुनाथ सिंग कचरूसिंग गुजर वय वर्ष एकवीस आण्याडाता सोहासरा जिल्हा मनसूर मध्य प्रदेश अशी अटकेतील आरोपीची नावे आहेत मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या अफूची वाहतूक होत असल्याची माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिले पळासनेर चेकपोस्टवर नाकाबंदी लावल्यानंतर वाहन क्रमांक एम पी तेरा जी बी पस्तीस पंचवीसची तपासणी केल्यानंतर विशेष कप्प्यात पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीची बहात्तर किलो वजनाचे सुकलेले अभुची बोंडे व सात लाख रुपये किमतीचे दोन किलो अफीम तसेच पाच लाख रुपये किमतीचे बोलेरो वाहन मिळून एकूण बारा लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका निरीक्षक श्रीराम पवार बाळासाहेब वाघ रफिक मुल्ला संदीप ठाकरे मंगेश मोरे चत्तरसिंग खसावत दिनेश सोनवणे शिवाजी वसावे कृष्णा पावरा वाला पुरोहित दिनकर पवार रोहिदास पावरा जयेश मोरे चालक मनोज पाटील आदींच्या पथकाने गेली निवडणूक दोन हजार चोवीससाठी साठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत त्या चेक नाक्यावर एनडीस अॅक्ट खाली काही ब्रँड सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती श्रीराम पवार धुळे मिळाली होती त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपालसिंग उमेदसिंग राज पुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरूसिंग गुजर हे दोन्ही राहणाऱ्या मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहे तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ तोडा म्हणजे एन डी पी एस ॲक्टखाली जे ओपियम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो तोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपियम जवळजवळ दोन अडीच किलो ओ पी एम मिळालेला आहे आणि बहात्तर किलो आपल्याला आहे तोडा जे एन डी पी एस ॲक्ट खाली बँड आहे असं आपल्याला मिळालेलं आहे असा ऐकून आपण सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा साधारणतः माल आज त्या सीज केलेला आहे दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका प्रामुख्य मुख्य ठिकाणी जाणार होता त्याचा तपासामध्ये आपण तपास चालू आहे त्यांच्याबद्दल आता माहिती जाणं योग्य होणार